नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका या मराठी पॉडकास्ट कट्ट्यावरती मी राजनंदिनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या भागात तीर्थयात्रेला जाण्यासाठी श्याम आईकडे हट्ट करतो व त्याचा हा हट्ट आई पूर्ण करणार का ही कथा आपण ऐकली. आजच्या भागात आपण श्याम रामरक्षा पाठ करण्यासाठी काय करतो ही कथा ऐकणार आहोत. रात्र : सतरावी, स्वावलंबनाची शिकवण. मी लहानपणी पोथ्या पुराणे पुष्कळ वाचली, परंतु संस्कृत स्तोत्रे वगैरे मला फारशी येत नव्हती. प्रणम्य शिरसा देवम, अनंत वासुकीम शेषम, अच्युतम केशवम विष्णू अशी दोन चार लहान लहान स्तोत्रेच येत होती. अनंतम वासुकीम हे नागाचे स्तोत्र आहे. ते एका नागपंचमीच्या दिवशी आजोबांनी मला शिकवले होते, परंतु रामरक्षा हे अप्रतिक स्तोत्र मला काही येत नव्हते. विष्णू सहस्त्रनाम मी रोज वडिलांच्या पुस्तकावरून म्हणत असे, त्यामुळे तेही मला पाठ होऊन गेले होते. वडिलांना रामरक्षा येत होती, परंतु त्यांनी ती मला शिकवली नाही. रामरक्षेचे पुस्तकही आमच्याकडे नव्हते. मी लहानपणी रामाचा भक्त असल्यामुळे रामरक्षा आपल्याला येऊ नये याचे मला वाईट वाटे. आमच्या शेजारी गोविंद भटजी परांजपे राहत होते. त्यांचा एक मुलगा भास्कर, त्याच्याजवळ रामरक्षेचे पुस्तक होते. तो रोज एक दोन श्लोक पाठ करीत होता. संध्याकाळ झाली म्हणजे भास्कर आमच्याकडे येऊन ते श्लोक म्हणे. ते ऐकून मला लाज वाटे व भास्करचा राग येई. आपला अहंकार दुखावला गेला की आपणास राग येत असतो. आपण नेहमी आपल्याभोवती असणाऱ्यांची स्वतःबरोबर तुलना करीत असतो. उंच मनुष्य पाहून जो खुजा बुटबँकन असतो त्याला त्याचा तिरस्कार वाटतो. आपल्याहून दुसरा हुशार आहे असे पाहून आपण दुःखी होतो. भास्करला रामरक्षा येते याचे मला वैषम्य वाटे आणि तो मुद्दामच परवसा स्तोत्र वगैरे म्हणायच्या वेळेसच आमच्याकडे येऊन ते श्लोक जरा ऐटीने म्हणे. त्यामुळे मला जास्तच चीड येई. हा आपणास मुद्दाम चिडवण्याच्या ऐटीने येतो असे पाहून मी फार संतापे. एके दिवशी भास्कर मला म्हणाला, श्याम, आता दहा श्लोक माझे राहिलेत. आणखी पाच सहा दिवसांनी माझी सारी रामरक्षा पाठ होईल. तुला कुठे येते? मी एकदम संतापलो व चिडीस गेलो. मी त्याच्या अंगावर धावून गेलो व ओरडलो, भाषा, पुन्हा येशील तर बघ मला असे हिणवायला. तुम्हास येते ते माहिती आहे आम्हाला. एवढी ऐट नको. तुमच्याजवळ पुस्तक आहे म्हणून. माझ्याजवळ असते तर तुझ्या आधी पाठ केली असती. मोठा आला आहे पाठ करणारा. जा आपल्या घरी, येऊ नकोस आमच्याकडे, मी मारीन नाही तर.
आमची शब्दाशब्दी व बाचाबाची ऐकून आई बाहेर आली. तिने भास्करला विचारले, काय रे झाले भास्कर, श्यामने तुला का मारले? भास्कर म्हणाला, श्यामच्या आई, मी नुसते म्हटले की आणखी पाच सहा दिवसांनी सारी रामरक्षा पाठ होईल तर तो एकदम चिडून माझ्या अंगावर धावून आला व म्हणे तुला मारीन नाहीतर चालता हो. आई माझ्याकडे वळून म्हणाली, होय का रे श्याम, असे आपल्या शेजारच्यांना म्हणावे? तूच चारदा त्यांच्याकडे जाशील. मी रागातच म्हटले, तो मला मुद्दाम हिणवायला येतो. तुला कोठे येते रामरक्षा असे मला हिणवत तो म्हणतो. विचार त्याला, त्याने असे म्हटले की नाही ते. जसा अगदी साळसूद, स्वतःचे काही सांगत नाही, खोटारडा कुठला. आई म्हणाली, मला रामरक्षा येते व तुला येत नाही असे त्याने म्हटले, यात रे काय त्याने चिडवले? खरे ते त्याने सांगितले. आपला कमीपणा दाखवला म्हणून रागवावे कशाला? तो कमीपणा दूर करावा. तू सुद्धा रामरक्षा शिकावी असे भास्करला वाटते म्हणून तो तुला चिडवतो. रामविजय हरिविजय पुन्हा पुन्हा ऐकतोस, रामरक्षा पाठ का नाही करत? मी म्हणालो, भाऊ शिकवत नाहीत आणि माझ्याजवळ पुस्तक नाही. आई म्हणाली, भास्करचे पुस्तक आहे ना, ते त्याला नको असेल तेव्हा घेत जा, नाहीतर त्याच्या पुस्तकावरून ते उतरून घे व पाठ कर. भास्कर आपल्या घरी गेला व मी मनात निश्चय केला, येत्या रविवारी सारी रामरक्षा उतरवून घ्यायची असे मी ठरवले. मी कोरे कागद घेऊन त्यांची वही शिवली, लेखणी चांगली तयार करून ठेवली व रविवारची वाट पाहत बसलो. रविवार उजाडताच मी भास्करच्या घरी गेलो. भास्कर कदाचित पुस्तक देणार नाही म्हणून एकदम भास्करच्या आईजवळ गेलो आणि तिला गोड शब्दात म्हटले, भीमाताई, भास्करला रामरक्षेचे पुस्तक आजच्या दिवस मला द्यायला सांगता का? मी रामरक्षा उतरून घेणार आहे, मला पाठ करायची आहे. आज सुट्टी आहे ना, मी सबंध दिवसभर लिहून काढीन. भीमाताईंनी भास्करला हाक मारली व त्या म्हणाल्या, भास्कर, श्याम एवढा मागतो आहे तर आजच्या दिवस दे त्याला पुस्तक, तो काही फाडणार बिडणार नाही. परंतु भास्कर पुस्तक देण्यास तयार नव्हता. तो म्हणाला, आज सुट्टी असल्यामुळे उरलेली सारी रामरक्षा मी पाठ करणार आहे, मी नाही त्याला देणार पुस्तक, माझे पाठ करायचे आहे. भीमाताई भास्करवर रागवल्या, तुझे अगदी आजच अडले आहे का रे? उद्या परवा पाठ कर. तुझ्या शेजारचा श्याम ना, त्याच्याजवळ कसली अडी दाखवतोस? दे त्याला, नाहीतर बघ.
भीमाताईंचा राग भास्करला माहीत होता. भास्करने रागारागाने ते पुस्तक मला आणून दिले. मी ते पुस्तक घरी घेऊन आलो. लिहायला एकांत मिळावा म्हणून गुरांच्या गोठ्यात जाऊन बसलो. गुरे चरावयास गेली होती. दौत, लेखणी, वही सारे सामान सिद्ध होते. रामरक्षा लिहावयास सुरुवात केली. दुपारच्या जेवणाच्या वेळेपर्यंत बहुतेक रामरक्षा लिहून झाली. दुपारची जेवणे होताच पुन्हा लिहायला बसलो. लिहिणे संपले त्यावेळेस मला किती आनंद झाला होता, केवढी कृतार्थता वाटत होती. माझ्या हाताने लिहून काढलेली रामरक्षा. माझ्या आईच्या माहेरी जुन्या वेदादिकांच्या हस्तालेखित कितीतरी होत्या. ठळक वळणदार अक्षर, कोठे डाग नाही अशा त्या पोथ्या मी पाहिल्या होत्या. पूर्वी हिंदुस्थानात सर्वत्रच हातांनीच पोथ्या पुस्तके लिहून घेत. सर्व जगात तीच पद्धत होती व ज्यांचे अक्षर मोत्यासारखे सुंदर त्याला मान मिळत असे. मोरोपंतांच्या चरित्रात काशीतील कितीतरी हस्तलिखित ग्रंथ त्यांनी स्वतः लिहून घेतले होते ते दिले आहे. त्या काळात आळस माहीत नव्हता, छापखाने तर नव्हतेच, पुस्तकांची टंचाई. काशीहून पुस्तके मोरोपंत बारामतीस मागवून घेत व त्यांचे हस्तलिखित करून घेऊन पुन्हा काळजीपूर्वक परत पाठवीत. समर्थांच्या मठातून ग्रंथालये असत व हजार हजार पोथ्या हस्तलिखितांच्या ठेवलेल्या असत. आज छापखाने गल्लोगल्ली आहेत, पुस्तकांचा सुकाळ आहे, तरीही ज्ञान बेताबेताचेच आहे. मनुष्याचे डोके अजून खोकेच आहे. जीवन सुधारले किंवा सुसंस्कृत झाले, अधिक माणुसकीचे झाले, अधिक प्रामाणिकपणाचे व कर्तव्यदक्षतेचे झाले, अधिक त्यागाचे व प्रेमाचे झाले असे दिसत नाही. परंतु ते जाऊ दे. मला त्या दिवशी खूप आनंद झाला होता. भास्करचे पुस्तक मी नेऊन दिले. काय रे श्याम, इतक्या लवकर लिहून झाले? भीमाताईंनी विचारले. मी म्हटले, हो हो, ही पहा वही. भास्करला दुपारून पाठ करायला पुस्तक हवे म्हणून मी सारखा लिहितच होतो. वा, छान आहे की तुझे अक्षर. आता पाठ कर म्हणजे भास्कर चिडवणार नाही, ती म्हणाली. मी घरी आलो व रामरक्षा सारखी वाचत होतो. एका आठवड्यात पाठ करून टाकायची असे मी ठरवले. पुढच्या रविवारी वडिलांना एकदम चकित करायचे असे मनात मी योजले. रोज मी रामरक्षेची किती पारायणे करीत होतो देवच जाणे. परंतु वेळ मिळताच वही हातात घेत असे. मला संस्कृत व्याकरण येत नव्हते, तरी मला पुष्कळ अर्थ समजत होता व पाठ करताना खूप आनंद होत होता.
शेवटी दुसरा रविवार आला. माझी रामरक्षा म्हणून केव्हा दाखवतो असे मला झाले होते. शेवटी संध्याकाळ झाली. घरात दिवे लागले व आकाशात तारे चमचम करू लागले. मी अंगणात फेऱ्या घालीत रामरक्षा मनातल्या मनात म्हणून बघत होतो. वडील आले व हातपाय धुवून घरात गेले. त्यांनी विचारले, काय श्याम, परवचा स्तोत्र वगैरे झाले का रे सारे? मी एकदम म्हटले, हो सारे झाले. तुम्ही माझी रामरक्षा म्हणून घेता का? ते एकदम म्हणाले, तू कधी शिकलास आणि कोणी शिकवली? मी सांगितले, भास्करच्या पुस्तकावरून मी उतरून घेतली व पाठ केली. बघू दे तुझी रामरक्षेची वही, ते कौतुकाने म्हणाले. मी माझी वही त्यांच्याकडे ठेवली. वहीची पाने सुंदर आखलेली होती. डाग कुठे नव्हता, परंतु अक्षर किरटे होते. वडील म्हणाले, शाब्बास, अक्षर नीट आहे, परंतु जरा लांबट काढावे, असे बुटके काढू नये. म्हण पाहू आता. मी रामरक्षा खडाखड म्हणून दाखवली. वडिलांनी माझ्या पाठीवरून हात फिरवला. त्यातील आनंद तो कसा वर्णन करून सांगता येईल. जेवण होऊन वडील बाहेर गेले व मी आईजवळ गेलो. आई, बघ कशी आहे माझी वही. मी तुला कुठे दाखवली होती? मी तुझ्यावर रागवलो होतो, असे प्रेमाने म्हटले. आई म्हणाली, तू उतरून घेतलेस हे मला माहिती होते. तुझे अक्षर बघावे म्हणून कितीदा मनात येत होते, परंतु तू आपण होऊन दाखवशील अशी मला आशा होती. तू मला त्या रविवारीच दाखवायला हवी होतीस. आपण चांगले केलेले आईला दाखवायचे नाही तर कोणाला? वाईटाबद्दल आई रागवेल, परंतु चांगले केल्याबद्दल आई जितके मनापासून कौतुक करेल तितके कोण करील? आपला मुलगा गुणी होत आहे याचा आनंद आईला किती होत असेल. तो माझा आनंद तू माझ्यापासून आठ दिवस लपवून ठेवलास. रोज वाटे श्याम आज आपली वही मला दाखवील व मी त्याला पोटाशी धरीन, परंतु आईवर रागवलास होय ना? आईला वही नाही दाखवलीस. बरे, पण जाऊ दे. आता झाली की नाही रामरक्षा पाठ? पुस्तक नाही म्हणून रडत बसला असतास तर झाली असती का? अरे, आपल्याला हात पाय डोळे सारे आहे. स्वतःच्या पायांवर उभे राहावे. ज्याला बुद्धी आहे, मनात निश्चय आहे, त्याला सारे काही आहे. असाच कष्ट करून मोठा हो. परावलंबी कधी होऊ नको. परंतु त्यात एक गोष्ट लक्षात ठेव, दुसऱ्यापेक्षा आपल्याला अधिक काही येते या गर्वाने कोणाला हिणवू नकोस, कोणाला तुच्छ लेखू नकोस. दुसऱ्यालाही आपल्याजवळचे द्यावे व आपल्यासारखे करावे. असे बोलून आईने वही हातात घेतली. तिला आनंद झाला, कृतार्थता वाटली.
या पहिल्या पानावर रामाचे चित्र असले की झाली खरी रामरक्षा. तो मोहन मारवाडी देईल तुला चित्र, त्याच्या दुकानातील कापडावरून असतात. माग त्याच्याजवळ व चिकटव. तू आज देवाला फार आवडशील हो श्याम, कारण तू स्वतः कष्ट करून सारे लिहून काढून त्याचे स्तोत्र पाठ केलेस. चला तर मग मंडळी, आज इथेच थांबूया. पुन्हा लवकरच भेटूया आपल्या नवीन भागाबरोबर. तुम्हाला आमचा हा भाग आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. आणि हो, ऐका हो ऐका या मराठी पॉडकास्टच्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब पेजवर हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कळवायला विसरू नका. तोपर्यंत ऐकत रहा ऐका हो ऐका मराठी पॉडकास्ट. धन्यवाद.